बघा, एका वस्तूच्या छापील किमतीवर 20% सूट देऊनही दुकानदार 20% नफा कमवतो. जर वस्तूची छापील किंमत व खरेदी किंमत यांच्यातील फरक 700 रुपये असेल तर वस्तूची खरेदी किंमत किती? प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो लक्ष द्या. इथं छापील किंमत आणि खरेदी किंमत याच्यातील फरक दर्शवला. एखाद्या वेळेस बाय ऑप्शन सूत्रामध्ये किंमत मांडून आपल्याला उत्तरापर्यंत जावं लागते किंवा एक तुमच्यासाठी शॉर्ट एखादी मेथड आहे का सर? उदाहरणार्थ छापील किंमत आणि खरेदी किंमत. छापील किंमत 100 समजू, खरेदी किंमतही 100 समजू. एका वस्तूच्या छापील किमतीवर 20% सूट, 100चे 20% म्हणजे 20 होतात. इथं 80 रुपये छापील किंमत. लक्ष द्या बरं का, छापील किमतीवर 20% सूट देऊनही दुकानदार 20% नफा कमवतो. आता 100चे 20% म्हणजे 20, इथं नफा कमवतो म्हणजे ही बेरीज 120 रुपये, खरेदी किंमत 120 रुपये येते. करायचं काय, हे 80 इथं न्या आणि हे 120 इथं आणा. याचा अर्थ असा की 120 रुपये ही झाली छापील किंमत, 80 रुपये ही झाली खरेदी किंमत. आता याला संक्षिप्त रूप द्या. 40 गुणिला 2 80, 40 गुणिला 3 120. लक्ष द्या, फरक कितीचा दर्शवला? 700चा. म्हणजे एक गुणोत्तर म्हणजे जर का 700 तर खरेदीचं 2 गुणोत्तर म्हणजे किती, हा प्रश्न करा. आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 2चा 700 सोबत, 700 गुणिला 2 1400 रुपये ही असणार खरेदी. किती हो? 1400. आणि या 700चा गुणाकार 3 सोबत करा, 700 गुणिला 3 2100 ही असणार छापील किंमत. आता 2100 आणि 1400 मध्ये 700चा फरक, अर्थात छापील किंमत आणि खरेदी किमतीमध्ये असलेला फरक 700 इथं असताना दिसतो. ही झाली तुमच्या मनाच्या समाधानासाठीची पद्धत. परंतु छापील किंमत आणि सूट व्यवहारातील शेकडा नफा अशा पद्धतीचे काही प्रश्न असतील तर या घटकावरील प्रश्न सोडायचे कसे? एक सूत्र आहे लेकरांनो, लक्ष द्या. जसं की छापील किंमत बराबर खरेदी किंमत कंसामध्ये 100 अधिक व्यवहारात होणारा शेकडा नफा भागीला 100 वजा स्वरूपात व्यवहारात दिलेली शेकडा सूट, हे सूत्र आहे. या प्रस्तुत सूत्राचा अवलंब कसा करायचा? त्या वस्तूची खरेदी किंमत विचारली, बाय गेस, अनुमान तर्क, लक्ष द्या. त्या वस्तूची छापील किंमत 1400 आहे असं आपण गृहीत धरायचं. 1400 कंसामध्ये 100 अधिक व्यवहारात दुकानदाराला शेकडा 20 नफा होतो, इथं अधिक 20, छेदस्थानी दुकानदार देत असलेली सूट 20%, इथं वजा 20 करा, बराबर 1400 कंसामधील ही बेरीज 120 भागीला छेदस्थानी वजा बाकी 80. गणिताला इकडं वळतं करा, म्हणजे काय तर 1400 कंसामध्ये 120 छेदस्थानी 80, 1400 आणि 20 120 यांचा आहे गुणाकार भागीला 80. इथं शून्याला शून्य घालवा, 4 दोन्ही 8, 4 तिरी 12 आणि बे साथी 14, त्यावर हे 2 शून्य म्हणजे 700 गुणिला 3 अर्थात 7 तिरी 2100 रुपये ही काय छापील किंमत. लक्ष द्या, 2100 रुपये ही छापील किंमत आम्हाला येताना दिसते, सापडते. आता छापील किंमत जर 2100 आणि खरेदी किंमत तुम्ही जर गृहीत धरलेली 1400, तर या छापील किंमत आणि खरेदी किंमत यामध्ये दर्शवलेला फरक 700 इथं येताना दिसतो. कसंही करा, तुम्हाला योग्य वाटते ते, सुलभ वाटते ते. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर, प्रश्न विचारला वस्तूची खरेदी किंमत किती? लेकरांनो 1400 उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. छापील किंमत सूट ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.